मस्त असं तुळजापूरचं दर्शन करून आलो आणि त्यानंतर सेकंड डे मेहंदीचा कार्यक्रम होता, म्हणून रात्री सगळं सजावट करणं चालू होतं. आणि भावाने काहीच म्हणजे फेशियल ब्लीच काहीच केलं नव्हतं. म्हटलं की चला आपलं घरातल्या घरात त्याला थोडंसं ब्लीच करूयात म्हणून आम्ही करत होतो, तो करू देत नव्हता. सो मे मोजून दहा मिनटं त्याने ठेवायला दिली, नंतर लगेच पुसून काढ धुवून काढलं त्याने. सो सेकंड डे सत्यनारायणची पूजा, त्याच दिवशी मेहंदीचा कार्यक्रम सर्व काय होतं आणि मग चुडा भरणं वगैरे सगळं एकत्रच होतं. सो सत्यनारायणची पूजा सकाळ सकाळी लवकरच केली होती, कारण की बाकीची कामं करायला मोकळे होऊ म्हणून. त्यानंतर आमच्या सासूबाई आल्या, म्हणजे ह्या दोघी <laughs> बोलतात ना की वरमाई एकमेकांना भेटल्या आधी कसं करतात तसं त्यांचं दोघांचं चालू होतं. त्यानंतर मग चुडा भरण्याचा कार्यक्रम चालू करायचा होता. मग सो बांगड्या वगैरे त्यांचे सगळे बोलतात ना, आपण काय म्हणतात त्याला, आणल्यानंतर बांगड्यांची पूजा वगैरे करतो देवाला वगैरे किंवा आपल्या गावची देवी वगैरे सगळ्यांना देतो. ही माझी एक मावशी आहे, माझ्या मते खूप मावशी आहेत मला, माझ्या सख्या मावशी खूप आहेत. सो ह्या आम्हा ह्या मावशीसोबत आमचं इतकं पटतं ना, म्हणजे खूप पटतं. तिच्या तिला प्रत्येक गोष्ट शेअर करतो आम्ही. सो माझ्या भावाचंही तिच्यासोबत बडबड चालू होतं, बोलणं वगैरे, म्हणून मी ती तो मुमेंट मी कॅप्चर केलेला आहे की खूप छान वाटत होतं, तो दोघं मस्त बोलत होते. ही माझी बहीण सगळ्यांनाच माहिती आहे. सो गावची जी देवी असते लक्ष्मी, त्याला जायचं होतं सगळं, म्हणजे वटी वगैरे भरणं हे सगळं कार्यक्रम करायचं होतं. ह्याचा पूर्ण व्हिडिओ मी छान बनवलेला आहे, म्हणजे चुडा भरण्याचा कार्यक्रमचा वगैरे सगळं व्यवस्थित प्रॉपर व्हिडिओ बनवलेला आहे.